बघा काय बातमी आहे. टी ई टीचा निकाल फेब्रुवारीत तर टेट जूनमध्ये. झेडपी शाळावरील कंत्राटी शिक्षक भरती थांबली, नव्या सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा. नव्या वर्षात होणार दहा हजार शिक्षकांची भरती. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळांचा पट एक ते वीसपर्यंत आहे अशा शाळांवर सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याचा शासन निर्णय निघाला. त्यानंतर त्या निर्णयात बदल करून दहापर्यंतच्या पटसंख्या असलेल्या शाळांवर कंत्राटी शिक्षक, डी एड बी एड धारक सुशिक्षित तरुण तरुणी नेमण्याचा निर्णय झाला. आता पुन्हा तो निर्णय वाढवण्यात आला असून कमी पटसंख्येच्या झेडपी शाळांमधील शिक्षकाचा प्रश्न जैसे थेच आहे. शालेय शिक्षण विभागाला या संदर्भात आता नूतन शिक्षण मंत्र्यांच्या आदेशाची प्रतीक्षा आहे. राज्यातील चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळांमधील पटसंख्या एक ते वीसपर्यंत असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या दोन हजार सातशे सहासष्टपैकी जवळपास दीडशे शाळा आहेत. त्यात त्रेपन्न शाळेची पटसंख्या दहापेक्षा कमी आहे. या शाळावर कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय झाला होता, पण त्याची कारवाई थांबल्याने शासनाच्या धरसोड भूमिकेवर डी एड बी एड धारक तरुण तरुणी वैतागल्या. राज्यात तीस ते बत्तीस हजार शिक्षकांची भरती केली जाईल अशी ग्वाही तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी दिली होती. मात्र अजून जिल्हा परिषद शाळांमध्ये सात हजार शिक्षक कमीच असून संमानीकरणानंतर हजारो शाळांमध्ये पटसंख्या तुलनेत शिक्षक भरलेले नाहीत. आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नवीन वर्षात नवीन भरती होणार असून ज्या जिल्हा परिषदामध्ये शिक्षकांच्या रिक्त पदाचे रोस्टर अचूक आहे, कोणतीही हरकत नाही, तेथील ऐंशी टक्के पदभरती होणार आहे. दुसरीकडे खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील झालेली नाही. नवीन वर्षात शालेय शिक्षण विभागाकडून शिक्षक भरतीची खुशखबर <laughs> येऊ शकते. जवळपास दहा हजार शिक्षकांची भरती होऊ शकते असे शिक्षण विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितले. तर टी ई टीचा निकाल हा फेब्रुवारी तर टेट जून जुलैमध्ये. टी ई टीचं टी ई टी पार पडल्यानंतर या परीक्षा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जात आहे. प्रत्येक उत्तराला अचूक गुण देण्याची खात्री अधिकाऱ्यांकडून केली जात आहे. त्यामुळे निकालात आणखी दीड ते दोन महिने लागू शकतात. त्यानंतर टी ई टी उत्तीर्ण विद्यार्थी जून जुलैमध्ये टेट घेण्याचं नियोजन महाराष्ट्र राज्य परिषदेने केलं आहे. दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळावर कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय यापूर्वी झाला होता. त्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कारवाई केली जाईल. शालेय शिक्षण विभागाकडून या मार्गदर्शक सूचनांची प्रतीक्षा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.